रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उपाध्यक्ष अंकुश ठाकरे असे प्रमुख फावे बाळासाहेब 私は何歳かは、久々の帰り、人生あったそう変え、医者が一人生され、生かし、お星運動を言うの。あしたは彼と、まだ久々は、ありにしてさ、 たくさん出てやれ。いかん悪くてせっかちをくれる。それらたくさん。さて、自称変わる。その上で、ね、して、うちで一緒にして。一緒に住所やそっか。七三五時やそっか。レジスタスやそっか。 で、あにがにさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげんさげ आम्हा लोकांचे त्यांचे संबंध नंतरच्या काळाचे होते अनेक सर्व त्यांनी केल्या अनेक प्रश्न हातामध्ये घेतले ते प्रश्न हातावर घेत असताना आमच्या हिरीनं कुठं ना कुठं त्यांना हातभार लावण्याचं काम Ce care o zic eu Azi, de ce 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 la să E a mândră și de asta să ce ca asta a mândră și Hai cu e jos de Azi avea să nu cu asta să zilează. Să trebuie să am în să ही कोफरगाव असेल त्याच्या आजूबाजूचा परिसर असेल त्या सगळ्या भागामध्ये होता कारखानदारी सुरुवातीची नगर हा देशाचा पहिला सरकारी कारखाना हा जर सोडला तर त्याही खूप नव्या दिल्लीमध्ये खाजगी कारखान्याचे अनेक उदाहरणे होते Ise vizu në disa kërsa në se, Ra hëtta në ko për bërësha vëzhi së rësa se, Së rëmë për bërësha vëzhi së rësa se, Së rëmë për bërësha vëzhi së rësa se, Kërsi kërsa se. Se se e kërsi së së rësa, Se së vëzhi së rësa se, मुंबईच्या मुंबईतल्या लोकांच्या लोकांच्याकडे होती आणि त्यामुळे एक प्रकारचं असण नेहमी कामगारांच्या हिताचा प्रश्न आला की प्रसंगी संघर्षाचा असायचं आणि ते कर्जेच्यासाठी जे एक नेतृत्वाची फळी नगरनिगत उभी राहिली होती त्याच्यामध्ये साती किशोर पवारांचा सा उल्लेख हा फक्त त्यांना करावा लागेल त्यांचं काम त्या काळात बघण्याची संधी मला स्वतःला सुधारली आहे ते अनेक चते पण मी एक गमतीची गोष्ट सांगू इच्छितो मी नवीला शिकत असताना मी सर्वनगरच्या महात्मा गांधी विद्यालयात शिकत होतो आता सहलनगरचा माझा काही समान माझे वधिक बंधू अभ्यासक हे त्या ठिकाणी नक्की करत होते <laughs> आणि त्यावेळेला सातवी आठवी हे शिकत असताना अभ्यासापेक्षा इतर उद्योगात मी जास्त लक्ष घालतो म्हणून माझ्या आई वडिलांनी मला कौजानगराला पाहतो आणि कौला शाळेमध्ये मी एक वर्ष शिकलो त्या शाळेचं वैशिष्ट्य एकच होतं की अनेक होते त्या शाळेचे विद्यार्थी आग्रहभागी असतात गोव्याची चौर सुरू झाली एस एम जोशी असते राजेशर नाथाई असते किशोर पवार असते या सगळ्यांनी त्या चळवळीत झोकून दिलं आणि एक उत्साह सत्याग्रह करण्याचा निर्णय झाला आणि तो सत्याग्रह होतं तो गोव्याचा शिव्य आहे हिरवे गुरुजी नावाचे ग्रस होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली एक सत्याग्रहाची चुकी होती पोर्तुगल त्यांचं राज्य होतं आणि ही चक्री सत्याग्रह केल्याच्या नंतर त्यांच्यावर पोर्तुगीजांनी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये हिरवे विरुद्ध हे मृत्यू विषय केले ही बातमी जशी आली तशी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चलवली आल्या मला सांगायचं ह्याचं कारण माझ्या आयुष्याचे पहिला मोर्चा मी प्रभावनगरला काजा शाळा बंद केली आणि शाळा बंद करून कृषी निषेध करण्याचा हा नौशाली काढा माझ्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात ही इथून सुरू झाली आम्ही वर्षा काढला कारखान्यावर गेलो कारखान्याच्या लोकांना सांगितलं कारखाना बंद करा गोव्याचा सत्याग्रह झाला हावसाचं फटकर हुसराचं तयार झाले असे हे सगळं बंद करायचं कारखान्याच्या संस्थापकांच्यामध्ये अनेक लोक होते अण्णासाहेब शिंदे होते वद्श्री विखे पाटील होते अनेक लोक होते त्यांनी हा कारखाना उभा केला आणि आम्ही मोर्चा दावे काढला आणि कारखाना बंद करा सारखा आलो त्यावेळेला विषय हातील म्हणजे पद्मशी पहिले विषेपातील हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला लोकांना विचारलं ओळखलो काय तुमचं म्हणणे हे सांगितलं कारखाना बंद करणार हीचा निषेध करायचा आहे हिजवीची हत्या झालेली आहे त्यांच्याही त्यांनी कारखाना बंद केला 私はご約束をしてくださって。あののんちでら絶対うつてなさい。あんちゃら絶対に帰れないからさ、なんだか。言って、うつに帰って、君からさ、帰んしゃぶにとんだか。あんちでら絶対うつてなさい。うん。まだまだ手がいるよ、<laughs> どうしてかも知って。あちらからまで。いや、それにご約束してるよ。寝そくからなかん。<laughs> किशोर आणि त्यांचे बाकीचे सरकारी करत होते एक महाराष्ट्रामध्ये वेगळं वातावरण त्या काळामध्ये जाणार अनेक गोष्टी त्यांच्या सांगतायत की महाराष्ट्राचा आता ठाकूरांनी उल्लेख केला सीमा प्रश्नाच्या समज आणि सीमा प्रश्नाच्यासाठी एकीकडे समितीची स्थापन स्थापना झाली त्याच्यामध्ये सेक्रेटरीचं काम हे किशोर पवारांच्या करत होतं एस एम जीचे अध्यक्ष होते बैठक झाली आणि बैठकीत ठरलं की सत्याग्रह करायचा आणि सत्याग्रह करायचा ठरल्याच्या नंतर बाळासाहेब ठाकरे होते आणखी अनेक लोक होते आणि त्या बैठकीमध्ये निर्णय हा झाला की सत्याग्रहाची पहिली तुटली हे शरद पवारांच्या नेतृत्व आणि त्यामुळं हा निर्णय झाला की त्या ठिकाणी गोव्यात जाऊन गोव्यात वेळगावला जाऊन वेळ करायचा आणि सीमा भागाची मागणी करायची सध्या का आम्ही निघालो आमच्या कानावर काही लोकांनी घातलं होतं की कागदच्या जवळ खोटल्याच्या नंतर तुमची गाडी थांबवली जाईल आणि तुम्हाला अटक केलं जाईल कसं करायचं जायचं तर काही करू निर्णय तर घेतला समितीचा निर्णय होता सत्याग्रहाची पहिली चुकी त्याच्यात माझं नाव आणि तेव्हा मला गेलंच पाहिजे हा निर्णय आम्ही लोकांनी घेतला आणि शेवटी जायचं कसं तर शेवटी कागदशा अधिकार वेळ बदलला गाडीचा ड्रायव्हर मी झालो आणि दुसरा ड्रायव्हर मागं बसवला आणि ती गाडी आम्ही नळगावच्या दिशेने नेली सीमा भागाचे सुरुवात इथून होते त्या कागद्या हृद गाडी थांबवली पोलिसांनी विचारलं करण्यासाठी कोण आहे लहान आहे हा महे हां हा हा म्हणजे भाई अच्छा हो नाही अवैध बरी एक दोनदा कोण नव्हतंच गाडी मी होतं पाच बरोबर ड्रायव्हर आणि त्याला काही हिताच देऊन दिसत नाही त्याची गाडी आमची शोधली आणि शोधल्याच्या नंतर बेळगावला गेल्यानंतर म्हणून करता खोलकर समितीने सांगितलं की खोलकर म्हणून कार्यकर्ते त्यांच्या घरी जायचं रात्री दोन वाजताच्या घरी जाऊन आम्ही मुक्काम केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दर वाजता सत्याग्रह करायचा ज्या जे ठिकाण होतं त्या ठिकाणी एका घराच्या भिंतीवरनं उद्या मारून आम्ही लोकांनी तिथं सत्याग्रह केला त्यावेळेला कर्नाटकचे पोलीस अत्यंत राारवलेले होते त्यांनी सत्ताराचा लाई हल्ला केला आम्हाला धागाला लासा बसल्या आणि अटकही झाली आणि अटक झाल्याच्या नंतर बेळगावच्या जवळ एक धरण आहे कोणतं धरण हिडकल डॅम हिडकल धाम तर आम्हाला फोटून तिथं नेऊन ठेवलं एस दिवशी नाही काढल्याच्या नंतर त्या ठिकाणी आले त्या धरणावरतीचा मला अटक करून शिवनी तिथे गेले त्यांना कुणी आजवर नाही आणि आम्हा लोकांना भिरते आणि आम्हा लोकांचा विश्वास वाढवला मला सांगायचं कौतुक असं ते माझ्या पाठीवर सतत साठ्या व्यवस्थे होत्या आणि त्याचा परिणाम काय होतो तुम्ही सगळे चळवळीचे कार्य करतात तर त्यामुळे तुम्हाला हा नीट व्हायचे पण मी सर्वांनी पाच हात फिरवला आणि त्याच्यानंतर सुटका झाल्याच्या नंतर किशोर पवार आणि बाकीच्या सगळ्यांनी हा सत्याग्रहाचा कार्यक्रम पुढे चालू ठेवायचा हा निर्णय त्या ठिकाणी घेतला त्याच्यानंतरची दुसरी चुकी ही छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात आणि छगन निहाल अहमद आणि छगन भुजवळ छगन भुजवळांनी गमतीच केलं ते गोव्यात त्या भागातून जायचं ठरवलं त्यांनी कफेळ बदलले हुस अधिकाऱ्याचे कफेळात आणि हुली साधिकाऱ्यांचे कफे राहण्याच्या नंतर 私たくあちはんなどんどんや、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、のたちは、私たちは、私たちは、私たちは、私ちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、は、私たちは、私たちは、私 झाले हे झाले सगळे वातावरण झाले होतं आणि या सगळ्यामध्ये त्या समितीचं काम सातत्य चालू ठेवण्याचा उपक्रम हा किशोर सवारांनी केलेला होता अशा अनेक गोष्टी सांगायची की त्यांनी सर्व लक्ष घातलं महाराष्ट्राच्या जिथे हिताचा गोवा मुक्ती असेल स्वातंत्र्यचा लढा असेल हैदराबादचा स्वातंत्र्यचा लढा असेल तर प्रत्येक संघर्षाच्या काळात किशोर पवार हे अग्नभारी राहिलेले होते अमेरिकेच्या काळामध्ये सातच धंद्याशी माझाही संबंध आला आणि ताज किशोर पवार दुसऱ्या बाजूने असत अनेक त्यांचे सहकारी असेल आमच्या बैठका व्हायच्या मी आणि माझ्याची भूमिका ताट्यासाहेब वगैरे सगळी इच्छा आहेत मध्यसाची भूमिका माझ्याकडे नेहमीच आणि आज करीत आणि यंदाचा सुद्धा निर्णय माझ्यासाठी ठिकाणी आहे पण सांगायचं तात्पर्य की संघच व्हायचा शासन कामग्रा संघटनेचे हे सगळे नेतेमंडळ या ठिकाणी आहेत ते ज्या वेळेला चर्चेला येते त्यावेळेस त्यांचं रूपच वेगळं असायचे नेहमी फेमरी बोलणारे पण चर्चेला आल्याच्या नंतर कुठली गोष्ट सोडायची नाही ही भूमिका घेणार आहे आणि त्यांचं मार्गदर्शन किशोर पवारांचं असतं आणि दुसऱ्या बाजूनं शंकरराव कोले संकला काळे आणि हे बाकीचे साखर धंद्याचे लोक वसण्याचा आहे आणि तो गमतीचा आहे बैठकीला बसायच्या नंतर कोणे आणि किशोर यांचा संघर्ष इतक्या चोखाला जायचा आणि सगळ्या संशयाच्या नंतर जवळ सत्यभाव असायत तसं वागायचे तसं भागायचं ना त्या ठिकाणी होतं आणि म्हणून संबंध महाराष्ट्राच्या साखरधंद्याच्या कष्टकऱ्यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा महाराष्ट्राच्या हिताचा हा विचार त्यांनी घेतला तो कधी सोडला नाही आणि त्याची शिकवण हे समज मिळसे असतील किशोर पवार असतील या अनेकांची त्या ठिकाणी होती आज महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर आज भारतामध्ये साखरेचा धंदा हा महत्वाचा आहे एक काळ असा होता की महाराष्ट्रामध्ये काफजगिरी हा धंदा होता तुम्हाला ठरूक आहे की मुंबईमध्ये शेकडो सा काफगिरी होत्या गिरणगाव नावाचा भाग एक प्रकारचा कामगारांची जबरदस्त शक्य असेल असं भाग होता तुम्ही सकाळी जे गेलात गिरणगावात त्या काळात त्या हजारोच्या संख्येनं आपली बाकी बरोबर घेऊन कारखान्यामध्ये दिल्लीमध्ये जाणारा कामगार हा बघायला लोकांना गेले अनेक होते दोनशे गेलेले मुंबईत होते आज एक राहिली आहे आणि ते सगळं निरणगाव हे कामगार सर्वेच्या देशाचं त्यांचं होतं अनेक लोकांची जबाब घेता येतात काउनजर दांगे असतील त्यांच्यावरती अनेक सहकारी असतील नंतरच्या त्या काळामध्ये अगदी अनेकांचे नाव त्या ठिकाणी डॉक्टर दत्ता सावंत असं अनेकांची घेतायची येतील ही सवन चळवळ अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी केली होती आणि त्याही चळवळीमध्ये एस एसींच्या विचारानं काम करणारे जे महत्त्वाचे लोक होते त्याच्यामध्ये टी शट होते आज त्या भागात मी जातो मला अतिशय व्हायचं असतं एक गिरणी वागायला येत नाही कष्टकरी कामगार वागायला येत नाही त्या ठिकाणी चाळीस आणि पन्नास मजल्याच्या इमारती आहेत आणि त्याच्यात माझा मराठी माणूस पुसत नाही त्याची ताकद झालेली आहे त्या गिरणीमध्ये खट्ट घाऊन देशाची संपत्ती वाजवणारा कामगार होतो त्या ठिकाणी आज हे चित्र या ठिकाणी बघायला आणि म्हणून किशोर पवार किंवा बाकीच्या सरकारांनी जो एक आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर घालून दिला त्याचा जर गांभीर्याने विचार करायचा आला तर माझं फामिकवारांनी सांगलं की समन कामगार चळवळीच्या संबंधीचं जे चित्र देशात आहे जे राज्यात आहे त्याच्यामध्ये बसून आपल्याला विचार करावा लागेल आज कामगारांची मानसिकतासुद्धा संघर्ष नको अशा प्रकारचा आहे एका दिशेनं तर चांगला आहे पण संघर्ष नको या नावानं जर तुमची फिरवण होत असते तर त्यासंबंधीचा विचार हा आपल्याला नक्की करावा लागणार आहे महाराष्ट्राचा साखरेचा धंदा का, आज एक नंबरचा धंदा झालेला आहे मी का काफत गेल्या झालेल्या नाही आज सेको आज त्या ठिकाणी गेलेला नाही सरकारी कारखाने दिवसेंदिवस कमी होत आहेत खाजगी कारखाने वाढलेत कारखान्यांच्या साईजसुद्धा सुद्धा वाढल्या आणि साधांचा सा, सगळं सुस्त हे आहे कमीत कमी कामगारांच्या कारखाना कसा चालू कारखाना टिकला पाहिजे याच्यामध्ये माझ्या मनात शंका नाही पण कारखान्याच्यासाठी जो घाम घालतो साखर उत्पादन करतो त्या कामगाराचं काय त्या सवन संघटनेचं काय या सगळ्या दुर्दैशांची भूमिका आपल्याला करून नाही आज ना उद्या शांत भरून नसून या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल आज जगामध्ये दोन नंबरचा सा साखरेचा सा धंदा भारताचा आहे काही ब्राझीलला आहे आज ब्राझीलसुद्धा एक नंबर आहे पण बाकीचे सगळे जे देश आहेत साखरेच्या सा धंद्याचे ते मारव खजे आणि त्याची दारा भारतांनी घेतली आज उत्सव खरेदीसारखं राज्य देशाचे एक नंबरचं राज्य कारखान्याची साईज उठली आणि तेच दोन महाराष्ट्रात आलं आणि ते महाराष्ट्रात आल्याच्या नंतर दिवसेंदिवस त्या सरकारी वेळीला सुरुवात लागायला लागलेलं आहे सरकार त्याचा दूर व्हायला लागले आज ज्या भागातून मी अनेक वर्ष प्रतिनिधित्त केलं सुदैवानं तिथं अजूनही माळेगाव काय छत्रपती काय सर्वेश काय सहकारी कारखाने टिकेल व आजूबाजूला गेल्याच्या नंतर भीमा फातच तर तसे कारखाने पाहिल्याच्या नंतर अस्वस्थता वाटते प्रश्न आल्याच्या नंतर कुणाचे चर्चा करायची संघटनेच्या लोकम सांगतात मंगलोरला खुणत जातो महाराष्ट्राच्या बाहेर खुंचर जातो अनेक कारखाने त्यांचे आहेत आणि त्यांना स्थानिक लोकांच्या संबंधीचं काहीही असं नाही एकेकाळी खाजगी कारखाने होते ज्याचा उल्लेख मी केला की महाराष्ट्रातल्या लोकांचे होते फिलांचा कारखाना कोणाचा तो माधवराव अक्षांचा कारखाना तुमच्या श्रीमंत महाराष्ट्रात सुब्रमिणी कोणाची तर धानुकरांची महाराष्ट्रातली नावं त्या ठिकाणी दिसतो आज कसं ठीक आहे दिसत नाही आणि दिसतंय काय आणि मला आणखीन असं वाटतं की आणखीन काही दिवसांनी नवीन सरकट यायची आज बाळासाहेब त्यांच्या वडिलांच्या हसून अतिशय उत्तम कारखाना चालवतो कधी वेतन के यासंबंधीचं संघटना नाही कधी कामगार आणि मॅनेजर यांचा वाद येत पण मला त्यांचीसुद्धा काळजी असते आणि त्याचं कारण आजूबाजूला कारखाने खाजगी आहे त्याचं स्वरूप स्वरूपमध्ये इतर ठिकाणचे कारखाने तीन हजार टनाचे होते पाच हजारावर झाले सात हजार झाले आता वीस हजार टनाचे कारखाने वीस वीस हजाराचे कारखाने हे झाले आणि दुसऱ्या बाजूनं कामगारांची संख्या दीडशे दोनशे तीनशे आणि कामगारांची नोकरी झाली कारखान्याची साईज वाढली त्याचे परिणाम वीस हजार टनाचा कारखाना आणि दुसऱ्या बाजूने पंचवीसशे टनाचा सहकारी कारखाना संघर्षात पंचवीसशे टिकणार नाही आणि त्याचा परिणाम अनेक ठिकाणच्या कारखान्यामध्ये निश्चित परिणाम होईल उत्पादकांवर होईल आणि कष्ट करणाऱ्या साखर कामगारावर सुद्धा आणि त्या सगळ्या गोष्टीचा मुळे मला आनंद एका गोष्टीचा आहे की अशा या सगळ्या कार्यक्रमामध्ये साखर उद्योग आणि कामगार सह हा विषय काही तुम्ही घेतला ही अतिशय चांगली गोष्ट होती यासाठीच किशोर पवारांनी आयुष्य दिलं माझं म्हणणं एक आहे की आज न उद्या कच एकदा एकत्र बसून चर्चा करावी लागेल संघाच्या लो लोकांना विश्वासात घ्यावं लागेल महाराष्ट्र सरकारला विश्वासात घ्यावं लागेल आणि सांगावं लागेल सा की कारखान्याची साईज काय ठेवायची कारखान्यामध्ये काम करणाऱ्या काम कामगारांची संख्या किती ठेवायची उत्पादकांना न्याय मिळावा पाहिजे त्याच्यातील अनिवत कोणाच्या मनात सरकार नाही आणि खरं सांगायचं माझ्या पाहण्यात असायचे की आत्ता या सर्व कारखानदारीमध्ये विषय तर ठेवतरी चित्र बदललेली आहे त्या ठिकाणचा कामगार निदान चाळीस टक्के तरी कामगार बहुतेक त्या कारखान्याचा सहसर तो मानक व्हायला लागलेला हे चित्र आहे आणि ते जर चित्र टिकवायचं असेल तर दोघांच्या हिताचा विचार करावा दुसरा साखर एक साखर हा धंदा करून परवडणार नाही हा ना साखर तयार करतो ई तयार करतो इथेनॉल तयार करतो हा ब्राझील जगातला एक समोरचा देश जो आहे मला मी आणि बाळासाहेब थोरात तिथे गेलो होतो आम्ही एकदा सगळी कारखानदारी बघायला असताच गेल्या आठवड्यात एक तिथे कारखानदार माझा भेटते ते मराठी आहेत ते आपल्या बेळगावचे आहेत आणि हुंकुन मी तर त्यांचे कारखाने तिथे होते त्यांनी सोडले आता एक कारखाना त्यांचा आहे चांगलंच माझ्याकडून कसा झाला कारखाना चांगलं चाललं आहे काय किती चांगला आहे 不思議さざる千の坊主。不思議さざる千の坊主。あたらさん。不思議さざるきち。不思議さざるそら。本当はそらに、えさべしゃざす、ス思議さざる、まじめにおじいないです。不思議、ちっちゃさがおじいさん。あんやち、どんな感じよ。ささらかいどんな感じだろう。 सरकारी सभेचं काम करणाऱ्या नेत्यांना विश्वासात घेऊन आणि साखर साखरधंद्यात चक्करी कामगारांचे किंवा लोकांच्या संघर्षांना विश्वासात घेऊन आपल्याला खुशी फावलत ही सकाळी जाते आणि म्हणून दिवस चालले नाही पण एक गोष्ट चांगली आहे की अजूनही या सर्व कारखानदारीमध्ये संघर्ष असेल तिथं संघर्ष करतात पण तिथवर ताणायचं याचं कामगार संघटना फाळतात आणि त्यामुळं ही मी टिकली आणि ती टिकवण्याचं काम आपल्याला करायचं ते काम आपण स्वामानपणे केलं तर ही खऱ्या अर्थानं तिथे पवारांना श्रद्धांनी देवी या सगळ्या कामामध्ये आम्ही जो अंत्य नाम असून तुमच्याबरोबर आहोत एवढं सांगतो Ani děje, když když kazuřujete, jsou, jakýž jsou výsledky. Ani já nevím, co je zařízení, kde jsou kvalitace. Ani zvládli, aniže jsou kazuřujete, aniž byste si, aniž ještě, aniž byste, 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 yaygın.